मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जो आपण पैसा लावत आहोत तो पैसा शेअरची किंमत बघून लावू नका. बऱ्याच लोकांना असं वाटतंय की एक रुपयाचे, दोन रुपयाचे, तीन रुपयाचे, पाच रुपयाचे शेअर आपण खरेदी केले तर आपला पैसा बनू शकतो. असं होत नाही. एखादा शेअर हजारात एखादा शेअर तसा रिटर्न देतोही, पण ते आपण पकडू शकत नाहीत. एखादा शेअर एक रुपयाचा चाळीस रुपये झाला हे आपल्याला जेव्हा कळतंय तेव्हा चाळीस रुपयावर गेलेला असतो आणि एखादा वीस रुपयाला किंवा पंधरा रुपयाला आपल्याला कळालाही तरीही आपण किती पैसे लावणार त्या शेअरमध्ये? हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, त्याच्या पुढं काय लावणार आहेत? छोटा शेअर असल्यामुळं जास्त पैसे आपण लावू शकत नाही. तेच बजाज फायनान्स आहे, ॲस्ट्रल आहे, व्ही बी एल आहे, अशासारख्या मोठ्या कंपन्यामध्ये जर आपण चांगला पैसा लावला, पन्नास हजार, एक लाख रुपये असे जर लावले तर ते आपल्याला चांगले रिटर्न बनवून देऊ शकतात. माझा एक मित्र आहे, तो म्हणला होता की मी येस बँकेमध्ये डबल पैसे झाले माझे. मी म्हणलं किती पैसे लावले होते? तर त्यानं सांगितलं की मी दोन हजार रुपये लावले होते आणि चार हजार झाले आणि चार हजार झाल्यानंतर मी विकून टाकले आणि दोन हजार प्रॉफिट केलं. पुढं काय? इतक्या कमी कमी इतकी कमी अपेक्षा मार्केटकडून ठेवू नका. त्याला मी विचारलं दोन हजाराचं काय केलं? ते खर्चून गेले, ते कुठं राहिलेले आहेत? तुमची जर वेल्थ क्रिएट करायची असेल तर असे हजार, दोन हजार आणि पाचशे रुपये प्रॉफिट केलं आणि दोन हजार प्रॉफिट केलं आणि पाच हजार प्रॉफिट केलं असं म्हणू नका. तर चांगले शेअर बघा. शेअरची प्राईज न बघता त्या शेअरची, त्या कंपनीचं काम बघा, ती कंपनी कोणत्या क्षेत्रात काम करते हे बघा आणि मग त्या कंपनीची किंमत न बघता त्या कंपनीवर पैसा लावा आणि मग बघा आपल्याला भविष्यामध्ये कसे रिटर्न मिळतात. तर आज आपण अशाच तीन कंपन्यांची चर्ना चर्चा करणार आहोत. ह्या तिन्ही कंपन्या I T क्षेत्रातल्या आहेत आणि तुम्हाला माहीत आहे I T क्षेत्र भविष्यात चालणारच आहे. प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे, सगळं ऑटोमॅटिक व्हायला लागलेलं आहे. तर भविष्यामध्ये अजून काय काय बदल होतील अजून आपण त्याची म्हणजे कल्पनासुद्धा करू शकत नाही. असे बदल भविष्यामध्ये होऊ शकतात. तर I T क्षेत्र भविष्यात चालणार आहे आणि ह्याच्यातल्या कंपन्या जर आपल्याकडे असतील तर आपणही पैसा कमवू शकतो. चला तर आजच्या व्हिडिओकडं वळू शकू वळूया आणि बघूया कोणत्या I T कंपन्या आहेत तर त्या. तर पहिली कंपनी आहे K P I T take. He company एक भारतीय बहुराष्ट्रीय निगम आहे जी ऑटोमोटिव्ह कंपन्यांना अभियांत्रिकी संशोधन आणि विकास ई आर अँड डी सेवा प्रदान करते. के पी आय टी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या कंपनीचे मुख्यालय पुण्यात आहे आणि भारताव्यतिरिक्त Europe, U S A, Japan आणि चीनमध्ये तिची विकास केंद्रे आहेत. ही सॉफ्टवेअर परिभाषित वाहने प्रत्यक्षात आणण्यासाठी ऑटोमोटिव्ह आणि मोबिलिटी इकोसिस्टीमची जागतिक भागीदार भागीदार आहे. स्वच्छ, स्मार्ट आणि सुरक्षित भविष्याकडे मोबिलिटी लीपफ्रॉगला मदत करणारा हा एक आघाडीचा स्वतंत्र सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आणि इंटिग्रेशन पार्टनर आहे.
एकंदरीत सकारात्मक दीर्घकालीन दृष्टिकोनासह K P I T technology I T software उद्योगातील एक मजबूत खेळाडू आहे. गुंतवणूकदारांनी अल्पमुदतीच्या चढ उतारामुळे प्रभावित होऊ नये आणि त्याऐवजी कंपनीच्या सातत्यपूर्ण वाढ आणि बाजारातील कामगिरीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. म्हणजे काय की कंपनी थोड्या अल्पमुदतीच्या काळामध्ये चढ उतार कंपनीच्या शेअरमध्ये होऊ शकतो, पण दीर्घकाळामध्ये कंपनी ही चांगलं परतावा आपल्याला देऊ शकते. के पी आय टी जागतिक स्तरावर सात देशामध्ये सात हजाराहून अधिक अभियंत्यांना रोजगार देते. आमच्या ग्राहकामध्ये टॉप ऑटो उत्पादकाचा समावेश आहे. त्याच्यामध्ये बी एम डब्ल्यू म्हणजे ग्राहक तिचे जे आहेत बघा कसे आहेत, तर बी एम डब्ल्यू आहे, जी एम आहे, एफ सी ए आहे, होंडा आहे, जगवार आहे, हुंदाई आहे, फोर्ड आहे आणि असे वेगवेगळे ग्राहक ह्या कंपनीचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ह्या कंपनीचा आता आपण डिटेल बघूया. कंपनी पंधराशे सदोतीसवर ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. एक पॉईंट सहासष्ट टक्के शुक्रवारी त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. हिचं मार्केट कॅप जर बघितलं तर बेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला इथं पाहायला मिळते. सत एकाहत्तरचा पी ई आहे, आर ओ सी अडतीस पॉईंट चार, आर ओ ई एकतीस पॉईंट दोन आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ मस्त आहे, पंचावन्न पॉईंट सहाची आहे. प्रमोटर होल्डिंग एकोणचाळीस पॉईंट पाचची पाहायला मिळत आहे. ई पी एस चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळतील, बघू शकता तुम्ही. ई पी एस मस्त वाढलेले आहेत आणि मीडियन पी जो आहे से त्रेसष्ट पॉईंट तीनचा, त्याच्यात थोडासा वर एकाहत्तर बहात्तरच्या आसपास पी ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स बघू. सेल्स दोन हजार अठरापासूनचे आहेत. दोन हजार अठराला झिरो तर आज चार हजार आठशे बहात्तर करोडचे सेल्स कंपनीनं केलेले आहेत. नेट प्रॉफिट दोन हजार अठराला मायनस झिरो तर आज पाचशे नव्याण्णव म्हणजे जवळपास सहाशे करोडचं प्रॉफिट कंपनीनं केलेलं आहे. तरीही हे रिझल्ट प्र मार्केटची जी अपेक्षा होते त्याच्यापेक्षा कमी आलेले आहेत ह्या क्यू फोरचे. तर कदाचित शेअर जर पडला तर चांगली संधी आपल्याला मिळू शकते पुन्हा याच्यामध्ये गुंतवणूक करण्याची. प्रॉफिट ग्रोथ बघा, प्रॉफिट सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आणि चांगली आहे. आणि पाच वर्षाचे सी ए जी आर चौऱ्याहत्तर टक्क्याचे आहेत, तीन वर्षाचे शहाण्णव टक्क्याचे आणि एक वर्षाचे चौऱ्याहत्तर टक्क्याचे. म्हणजे गुंतवणूकदाराला कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे व भविष्य आय टीचा आहे. भविष्यामध्ये ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व आहे अठराशे पंच्याहत्तर करोडचं. इथं बघा हे रिझर्व आणि हे कर्ज, कर्ज पाहिलं तर तीनशे एकोणतीस करोडचं कर्ज आहे. त्यामुळं कर्जामुळं फेल होईल अशी कंपनी ही नाही.
चार्ट बघू शकता. चार्टमध्ये कंपनी तेराशे वीसच्या आसपास इथं सपोर्ट घेत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि पुन्हा जर ही आता वर रेजिस्टन्सला आहे, इथं बघू शकता तुम्ही, हा एक रेजिस्टन्स होता, इथंही तिनं वारंवार रेजिस्टन्स घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर वरून जर खाली आली पुन्हा तेराशे वीस साडेतेराच्या आस साडेतेराशेच्या आसपास तर गुंतवणुकीची अजून एक चांगली संधी होईल. आणि जर ब्रेकआउट दिला तर कंपनी खाली येणार नाही हेही लक्षात ठेवा. आणि वर ती साडेसतराशेपर्यंत जाऊ शकते. इथं तुम्ही बघू शकता साडेसतराशेपर्यंत जाऊ शकते. दोन्ही गोष्टी गोष्टी लक्षात ठेवा. खाली येत असेल तर खाली गुंतवणूक करा, वर गेली तर वरही गुंतवणूक करू शकता, कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर Dynacon system and solution limited he company आहे. ही कंपनी एक I T system integrator आणि संबंधित प्रबंधित सेवा संगठन है जो कि I T infrastructure समाधान के साथ साथ उद्यमों को आउटसोर्सिंग सेवाएं प्रदान करता है. डायनाकॉन्स I T infrastructure से संबंधित सभी गतिविधियां करता है, जिसमें इंफ्रास्ट्रक्चर डिजाइन और परामर्श सेवाएं, टर्नकी सिस्टम शामिल है. पुढे बघू ही काय काय सेवा प्रदान करते. इथं तुम्ही बघू शकता वेगवेगळे नाव आहेत इथं, त्याचेच मी आता पुढे तुम्हाला दाखवतो. डायनाकॉन्स एंटरप्राइजेस सर्व्हिसेस ऑफरिंगमध्ये एंटरप्राइज I T आणि ऑफिस ऑटोमेशन सेवाचा विस्तृत स्पेक्ट्रम समाविष्ट आहे, ज्यामध्ये infrastructure managed services, break fix services, manage managed print services, cloud computing, system integration services आणि ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट आणि maintenance company end to end प्रदान करते. या कंपनीचं बाराशे त्रेपन्नवर ही कंपनी ट्रेड करत आहे. एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के शुक्रवारी मायनस झालेली पाहायला मिळते आपल्याला आणि एकोणीसशे पंच्याण्णवपासून ही कंपनी स्थापन झालेली आहे. मार्केट कॅप पंधराशे करोडचा आहे. मार्केट कॅप कमी आहे. स्टॉकचा पी तीस आहे, पी महाग नाही. आर ओ सी छत्तीस पॉईंट पाच, आर ओ ई अडोतीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास एकोणचाळीस, म्हणजे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त सत्याऐंशी पॉईंट चार आणि प्रमोटर होल्डिंगही चांगली आहे. एकसष्टी प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एसही कंपनीचे बघा, छोटी कंपनी असूनही ई पी एस एकदम छान वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट ह्या कंपनीचे कंटिन्यू आणि सतत वाढत आहेत, त्यामुळे ई पी एसही तसेच वाढलेले पाहायला मिळतात. मीडियन पी जो आहे चौदा पॉईंट तीनच्या वर सध्या ही कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स बघा, मार्च दोन हजार बारापासूनचे सेल्स आहेत. बावन्न करोडचे सेल्स कंपनी नऊशे एकोणसत्तर करोडपर्यंत घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचे आहेत, कारण अजून रिझल्ट यायचे बाकी राहिलेले आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर एक करोडचं नेट प्रॉफिट बावन्न करोडपर्यंत आलं आहे, म्हणजे बावन्न पट झालेलं आहे. हे तीन क्वार्टरचं आहे, अजून एका क्वार्टरचे त्याच्यात ॲड होतील.
सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त आहे, डबल डिजिट आहे, जबरदस्त आहे आणि सातत्य आपल्याला दिसत आहे. दहा वर्षाची प्रॉफिट ग्रोथ एकावन्न, पाच वर्षाची अठ्ठ्याहत्तर, तीन वर्षाची शहात्तर आणि चालू वर्षामध्ये सत्याऐंशी. आणि stocks price C A G R हे तुम्ही बघू शकता, दहा वर्षाचे त्र्याऐंशी, पाच वर्षाचे एकशे चौदा, तीन वर्षाचे एकशे एकोणतीस आणि एक वर्षाचे दोनशे सव्वीस. म्हणजे ह्या कंपनीनं गुंतवणूकदाराला एकदम मालामाल केलेला आहे. सव्वीसचा सी ए जी आर मिळाला तर दहा वर्षात पैसे दहापट मिळ होतात, पण हिनं त्र्याऐंशीचा दिलेला आहे. आणि अठ्ठावन्नचा मिळाला तर एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी रुपये होतात आणि हिनं अठ्ठावन्नचा नाही तर त्र्याऐंशीचा दिलेला आहे. म्हणजे पैसे किती बनवले ह्या कंपनीनं यावरून लक्षात येत आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर एकशे अठरा करोडचं रिझर्व्ह आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि कर्ज जर पाहिलं तर सहासष्ट करोडचं कर्ज आहे, त्यामुळे हे पॉईंट चांगला आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतोय. बघू शकता इथं कंपनी जर पुन्हा अकराशेच्या आसपास जर आली इथं, कारण ती खाली येत आहे, इथं जर सपोर्ट घ्यायसाठी ती आली तर गुंतवणुकीची चांगली संधी यामध्ये होऊ शकते, कारण अकराशे तिचा सपोर्ट होऊ शकतो. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे टाटा टेक्नॉलॉजी. टाटाचा ब्रँड आहे, इथं बघू शकता. टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड ही एक भारतीय बहुराष्ट्रीय उत्पादन अभियांत्रिकी कंपनी आहे जी ऑटोमोटिव्ह आणि एरोस्पेस मूळ उपकरणे उत्पादकांना तसेच औद्योगिक यंत्रसामुग्रीसाठी अभियांत्रिकी आणि डिझाईन उत्पादन, जीवनचक्र व्यवस्थापन, उत्पादन उत्पादन विकास आणि I T सेवा व्यवस्थापन सेवा प्रदान करते. आम्ही टाटा टेक्नॉलॉजीचे शेअर्स दीर्घ मुदतीसाठी खरेदी करू शकतो का? तर त्यांचं असं म्हणणं होय, टाटा टेक्नॉलॉजीज ही दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करण्यासाठी चांगली कंपनी आहे. हा टाटा समूहाचा भाग आहे, हा एक प्लस पॉईंट आहे, जो भारतातील सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठित व्यवसाय समूहापैकी एक आहे. ही कंपनी सध्या एक हजार सत्याऐंशीवर ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते आणि मायनस पॉईंट एकतीस टक्के ही शुक्रवारी मायनस झालेली आपण पाहू शकता. मार्केट कॅप जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आपण पाहू शकतो. स्टॉकचा पी चौसष्ट पॉईंट नऊ आहे, आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट तीन, आर ओ ई एकवीस पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दोन आहे, प्रॉफिट ग्रोथ आठ पॉईंट सत्याऐंशीची आहे, प्र प्रमोटर होल्डिंग पंचावन्नची आपल्याला पाहायला मिळते. नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळे दोन क्वार्टरचे इथं आपल्याला हे ई पी एस दिसत आहेत, त्यामुळे हे बघण्यात काही अर्थ नाही. कंपनीचं पाहिलं तर कर्ज जर पाहिलं तर जवळपास ही कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते, पण तरी कंपनी ही आपल्याला इथं मीडियम पीच्या खाली ट्रेड करत असलेली इथं दिसत आहे. सेल्स बघा, दोन हजार एकोण एकोणीस पासूनचे सेल्स आपण इथं पाहू शकतो.
दोनशे दोन हजार नऊशे बेचाळीस करोड. त्याच्यानंतर आता पाच हजार एकशे सतरा करोडचे सेल्स कंपनीने जनरेट केलेले पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट आपण इथं तीनशे त्रेपन्न करोडचं नेट प्रॉफिट सहाशे एकोणऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे आणि आपल्याला इथं नवीन लिस्ट झाल्यामुळे इथं आपल्याला काही दिसत नाही, पण इथंही आपल्याला चांगले सी ए जी आर कंपनी देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर तीन हजार एकशे चाळीस करोडचं रिझर्व आहे. इथं बघू शकता तुम्ही तीन हजार एकशे चाळीस करोडचं रिझर्व आणि कर्ज जर पाहिलं तर दोनशे सत्तावन्न करोडचं कर्ज आहे. म्हणजे जवळपास ही कंपनी कर्जमुक्त आहे, रिझर्व जास्त आहे कंपनीकडे. चार्ट बघितला तर लक्षात येईल की ज्या पद्धतीनं कंपनी पडत होती सुरुवातीला, इथं तुम्ही बघू शकता ज्या कंपनी पद्धतीनं ती खाली येत होती, आता ते न राहता, ती स्पीड न राहता आता ती साईडवेज करत आहे असं दिसतंय. आणि ह्याचा जो वारंवार तो रेजिस्टन्स ती फेस करत होती तो आता ब्रेक करून इथं वर गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आता त्याच्याही वर इथं कंपनी निघालेली आहे. तर कंपनी कदाचित वर जाण्याचा तिचा इरादा ह्याच्यावरून, ह्या चार्टवरून आहे असं दिसत आहे. तर ह्या कंपनीवर लक्ष ठेवा. सध्या ही कंपनी एक हजार पंच्याऐंशीवर ट्रेड करत आहे. मला ही कंपनी I P ओमध्ये लागली होती आणि तिच्यामध्ये मी ॲड करत आहे. कंपनी चांगली आहे. तुम्हाला जर वाटलं तर खरंच कंपनी भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते, तर तुम्ही ह्याबद्दल विचार करू शकता. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. मी घेतली म्हणजे तुम्ही घ्यायला पाहिजे असं काहीही नाही. कंपनीबद्दल तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा ही अपेक्षा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.